निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना, नित्य आहे रे मना. जय शिवदत्त श्री स्वामी समर्थ महाराज की.
हॅलो.
हॅलो, सुनीता ताई बोलता का?
हो ताई, बोला ना.
हा हा, श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ.
आज सकाळपासून फोन लावून बघत होती पण लागला बघा आता.
<chuckles> कुठून बोलताय ताई?
<laughs> हा, मी यवतमाळ जिल्ह्यातून बोलते.
अच्छा, नाव सांगू शकता का?
हा हा, हो सांगू शकतेस का नाही, वंदना महाजन.
हां, हां. काय अनुभव आला ताई?
फुलसावंगी इथून बोलते. आमचं माहूरच्या जवळ आहे गाव, 35 किलोमीटर आहे.
अच्छा.
हा, काय नाही, स्वामींचं एक <laughs> हे सांगायचा होता अनुभव.
हां, सांगा, सांगा.
हा, आणि मी आत्ताच 2 महिन्यातच आली समजा स्वामी यांच्या याच्यामध्ये भक्तीमध्ये. हा, आधी ना म्हणजे माहितीही नव्हतं असं, म्हणजे असं वाटत होतं की आपल्याकडे गावामध्ये केंद्र असावं.
अच्छा, हो का?
आमच्या इथून 40 किलोमीटरवर आहे केंद्र वगैरे.
किती?
40 किलोमीटर.
बापरे!
हा, आमच्या जवळपास इथं केंद्रच नाही आणि पुसदला पण आहे, उमरखेड पण, दोन्ही पण 40-45 किलोमीटरच पडते.
बापरे, बापरे! हं, हं.
हा, असं म्हणजे मनामध्ये खूप असायचं की हे स्वामीच म्हणतात का बा मुलांना संस्कार चांगले पडतात, याच्यामध्ये खूप काही शिकायला मिळते.
हो, हो, हो.
मग हे काय आहे हे आपल्याला कधीतरी माहित व्हायला पाहिजे. पण असं म्हणजे कसं आपण म्हणतो नाही का की म्हणजे स्वामी जेव्हा आपल्याला जवळ बोलवतात तेव्हाच आपण जातो.
बरोबर. हो, हो.
<laughs> हा, काहीच होऊ शकत नाही.
त्यांच्या इच्छेशिवाय काहीच होऊ शकत नाही.
आणि माहित आहे का, अक्षरशः एवढं वादळ होतं माझ्या जीवनामध्ये, संघर्षाचं तर आहेच आहे.
अरे बापरे!
हा, आणि म्हणजे मी असं हरून गेले होते का म्हणजे आता मला असा मार्ग दिसत नव्हता का आता काय करू काय नाही.
अरे बापरे!
प्रत्येक देवाचं केलं, हे केलं.
काय झालं होतं एवढं?
तर आता नंतर सांगाल माझं जेव्हा काम पूर्ण होईल नाही का.
हां, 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 हां.
<laughs> आणि नंतर तुम्हाला मी फोन करून सांगणारच.
चालेल, चालेल.
आणि आताही खूप मोठा अनुभव आलेला आहे मला, त्याच्यासाठीच फोन करत होते मी.
हां, हां. सांगा, सांगा.
तर मग एक स्वामीकडे कशी गेली मी हे बघा तुम्ही.
हं.
तर मग असं आम्ही कसं म्हणजे लिंगायत वाणी, तर आम्हाला लहानपणापासून म्हणजे फक्त महादेवाची भक्ती माहिती आहे का.
बरोबर, बरोबर.
आमच्या याच्यात कसं म्हणतात फक्त आपल्या देवाच्या याच्यामध्ये पण महादेवच असला पाहिजे.
हो, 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 हो.
आणि मग आम्हाला ते बाकीच्या देवांचं काही माहीतच नाही का. मग मुलांचे लग्न वगैरे ते आपण कुंडल्या वगैरे जुळवतो नाही का. तर मग एक असे कुंडली विशेषज्ञ होते, ते पण माहूरचे सेवकच होते, त्यांना पूजा वगैरे आहे तिथली.
हां, हां.
मग त्यांना जेव्हा केव्हा जर मी फोन केला तर ते काय म्हणायचे की जसं आपण गुड मॉर्निंग वगैरे म्हणतो तसं ते काय म्हणायचे, देवदत्त ताई.
अच्छा. हं. अरे बापरे!
मग असं म्हणायचे तर मी शांतच बसायची. मी म्हणायचं काय बा हे ते एकनामी लोक म्हणतात तेच फक्त दत्ताचं नाव घेतात, मग आपण तर महादेवाचं, आपण दत्ताचं नाव कसं घ्यावं, असं माझ्या मनामध्ये कुठेतरी म्हणजे ते असं हे होऊन जायचं.
<laughs> अय्या! हां.
मी शांतच बसायची आणि मग थोड्या वेळाने म्हणायची असं देवदत्त असं म्हणून टाकायची.
हं. हां.
आता प्रत्येक वेळेस असंच होऊ लागलं.
हां.
मग आता स्वामी म्हटले असेल तू दत्ताचं नाव घ्यायलाच एवढं म्हणजे विचार करत आहे, तर तुला मग मी रोजच घ्यायला होते ना.
हां.
<laughs> असं झालं.
<laughs>
मग ती एक मनामध्ये हे झालं का म्हणजे आता आपल्याला कुठे मार्ग नाही दिसला तर आपण देवाचेच धाव घेतो नाही का.
अगदी बरोबर आहे. हो.
हा, आणि पुष्कळच म्हणजे हे केलं. माझ्या मिस्टरांना पण 2 वेळा अटॅक येऊन गेला, ते पण खूप असं म्हणजे विचार करू लागले. मी म्हटलं त्यांना की जर आपण सकाळी झोपेतून उठतो तेव्हा आपण उपाशी उठतो आणि जेव्हा रात्री झोपतो तेव्हा देव उपाशी झोपू देते का आपल्याला?
हां. हो. नाही झोपू देत.
हा, एवढा विचार नाही करायचा म्हटलं की ज्या विचारानं आपली तब्येत खराब व्हायली.
हं.
प्रत्येक वेळेस, हा, प्रत्येक वेळेस मार्ग काही ना काही मिळते.
अगदी बरोबर आहे ताई.
आणि अक्षरशः ताई मला ना 12 वर्ष झाले शुगर वगैरे आहे, माझी एवढी तब्येत खराब असते आणि मी सतत मशीन काम करते.
बापरे!
आणि <laughs> माझं वय, मला 35 वर्षाला शुगर झाली, आता 48च आहे माझं वय.
तुमचं वय किती आहे? आई गं! बापरे, बापरे!
हा, आणि अक्षरशः बघा झालं कसं की मी म्हटलं की असं एक मनामध्ये आलं, असं कोणाचं ऐकत होती की म्हणजे 8 गुरुवार केले, 11 गुरुवार केले, मग स्वामीची प्रचिती आली.
हं. हां, हां, हां.
म्हटलं चला आपण एवढं तर करत होतो, आता शुगरमुळे मी उपवास वगैरे कधी करत नव्हती, एवढ्यात बंद केले होते. पण पहिले पहिले ना मला आपलं साईबाबांची भक्ती जास्त होती, म्हणजे मी बरेच वेळा साईबाबांचे व्रत वगैरे केले आणि कोण्याही मंदिरात गेलं तर मला ते साईबाबाचंच नाव यायचं.
हां. हां, हां. अरे वाह!
<laughs> अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री साई समर्थ, असं असं साईबाबाचं समर्थांचं नाव आता यायला, पण पहिले ते साईबाबांचं महादेवाच्या मंदिरात गेलं तरी तेच यायचं आणि असं साईबाबांच्या मंदिरासमोरून चाललं की म्हणजे ते दर्शन घेतल्याशिवाय जायचं नाही असं माझं व्हायचं.
हां. <chuckles> हां. हां, हां. हं, हं, हं.
मग एक उमरखेडला मग असं म्हणत होते का म्हणजे गुरुवार वगैरे आपण असं करायचं ठरवलं तर पहिले एक तर दत्तात्रयाच्या मंदिरात जायचं किंवा मग केंद्रामध्ये जायचं.
हं. हं, हं, हं.
मग असं माहेरच आहे माझं उमरखेड, तर मी म्हटलं चला आपण केंद्रातच जाऊ.
बरोबर. हां.
आणि मग असं मला ठरवलं की नाही मी आता या या गोष्टीसाठी 11 गुरुवार करणार.
हां, हां.
आणि मग 1-2 गुरुवार झाले माझे, मग असंच अचानक जायचं काम पडलं तर मग गेले केंद्रामध्ये. आपलं ते म्हणतात तसं काय माहित नाही, बहुतेक जास्तीत जास्त तुमचे अनुभव आणि एक दुसऱ्या ताईंचे अनुभव मोबाईलवर ऐकून ऐकून ऐकूनच ते सर्व सुरू केली, म्हणजे माहिती नव्हतं, सांगणार कोणी नव्हतं.
हं. हां, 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 हां. हां, हां, हां.
नंतर मग केंद्रात गेली बघा, केंद्रात गेली तर तिथं त्या दिवशी त्या ताईंची ज्यांची आरती होती नाही का, त्यांनी नैवेद्य वगैरे आणला आरतीचं.
हो, हो, हो.
आणि केंद्रामध्ये अक्षरशः असते का हे सुद्धा माहित नव्हतं का, म्हणजे फोटो असते का मूर्ती असते का काय असते.
हां.
<chuckles> अशी ती ओढ लागल्यासारखी झाली, म्हणजे ते कधी गुरुवार येते, कधी मला पोथी मिळते, कधी मी सुरू करतो.
अरे बापरे! हां.
आणि त्याच्या आधी मी रुद्राक्षाच्या माळीवर जप सुरू पण केला होता.
हं. अरे वाह!
म्हणजे मला एवढी आतुरता होती की म्हणजे कधी म्हणजे माळ येईल तेव्हा येईल.
हो.
देवाला तर सर्व मणी सारखेच नाही का, कमलगट्ट्याचे असो का रुद्राक्षाचे असो की काही असो.
खरं आहे. कुठली असं अगदी बरोबर बोलल्या ताई.
हा, तर मग मी ना आमच्या रुद्राक्षाची माळ असते तर आमच्याकडे, तर आम्ही रुद्राक्षाच्या माळीवर मी 8-10 दिवसापासून जप सुरू केला होता.
हां, हां.
मग गेले बघा मग तिथं केंद्रामध्ये, तर त्या तिथे ते होते नाही का व्यक्ती, त्यांनी सांगितलं का 1 वर्षापासून इथं म्हणे आरत्या बुक असतात, हा मिळत नाहीत म्हणे.
ओह!
आणि दैव बघा म्हणे आज तुम्ही नवीन सेवेकरी आले म्हणे, तर तुमच्या हाताने आज आरती झाली पाहिजे म्हणे.
बघा.
ताई आम्हाला दोघांना आरतीचा मान पण मिळाला आणि अक्षरशः स्वामींना आरती करायला सुरुवात केल्यानंतर तिथं प्रचिती पण दिली.
<chuckles> वॉव!
आणि जसं आरतीला बसलं ना ताई, तर दोन्ही डोळ्यातनं जे अश्रू सुरू झाले ना, तर ते याच्यापर्यंत का आरती संपेपर्यंत.
हां. बापरे! बघा.
तर मग असं झालं. नंतर मग ते गुरुवार वगैरे सुरू करायला सुरुवात केली.
हां.
मग बहुतेक हा चौथा गुरुवार काहीतरी होता बघा.
हां, हां.
आणि माझ्या मुलीला लग्नाला 3 वर्ष झाले.
हं, हं.
तर मग ती 2 दिवसापासून असं म्हणत होती की मम्मी माझं थोडं पोट दुखत आहे, म्हणजे थोडं पाठ दुखत आहे. तिला 2-2.5 महिने झाले होते प्रेग्नन्सीला.
हां, हां, हां. अच्छा.
तर मग मी म्हटलं बाई आता नवीन नवीन आहे, मुलींना समजत नाही, सासूबाई वगैरे नाही आहे तिला, तर असेल दुखत असेल मग तू असं कर तसं कर, असं लाव तसं लाव, झेंडूबाम वगैरे लाव, असं करून सांगितलं.
हां, हां, हां. हां, हां. हं. हां.
गुरुवारी माझी सकाळची पूजा वगैरे झाली आणि मग तिचा पुन्हा 2 वाजता फोन आला, मम्मी म्हणे म्हणजे असाही त्रास होत आहे, मला खूप त्रास होत आहे म्हणे. मग मी म्हटलं बाई आता हे असा तुझा प्रॉब्लेम आहे तर म्हणजे गोळी वगैरे काही घेऊ शकत नाही आपण, तर तू म्हटलं जाऊन एक वेळ ना दवाखान्यात दाखवून ये जिथे तुझी ट्रीटमेंट चालू आहे.
अरे बापरे! बरोबर. हां. हां, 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 हां.
तर मग तिचे मिस्टर क्लासेस वगैरे घेतात, तर मी म्हटलं एक वेळ ना क्लासला गेले ते तर येणार नाही लवकर, तर तुला त्रास वाढून जाईल.
हो, हो. बरोबर.
मग असं तसं तिला 3 वाजता जबरदस्ती इथून पाठवलं, म्हणजे इथून माझ्या इथून तिचं गाव 100 किलोमीटर आहे.
ओह!
हा, मग असं ती दवाखान्यात जाईन, ऍडमिट होईन, हे करून माझे फोन चालू चालू आणि मग सायंकाळी स्वामीचं आपलं जेवणाचं वगैरे तयारी चालू माझी.
बरोबर. हां, हां.
मग तिला ऍडमिट केलं एकदम ICU मध्ये, गेल्या गेल्या ICU मध्ये ऍडमिट केलं.
हां.
माझी मुलगी आहे तिथं दुसरी, ती गेली मग तिथं. ती म्हणे का मम्मी तू कसंही पण कर, माझी मुलगी छोटी आहे, मी तिच्यासोबत रात्री राहू शकत नाही.
हां.
तिने मला 6 वाजता फोन केला, म्हणे की तू आत्ताच्या आत्ता ये मम्मी.
अगं बाई! हो.
मी म्हटलं इथून 100 किलोमीटर आमच्या तिथून जंगल भाग आहे जायचा. मी म्हटलं पप्पांना गाडीवर सायंकाळचं दिसणार पण नाही आणि येणार कसं मी, आणि माझ्या अर्धा स्वयंपाक झाला.
हां.
म्हटलं मी स्वामी माझी परीक्षा घेत आहेत, मी आता जेवायचं त्यांचं सोडून कसं येऊ, तुम्ही रात्रभर कसं पण काढा म्हटलं.
बरोबर आहे. हो.
मग जावई पण म्हणे की मामी तुम्ही असं परेशान नका हो, तुम्ही सकाळी चालले या म्हणे.
अरे वाह! हं, हं.
आणि ताई त्या दिवशी गुरुवारी बघा हे आपले रोडच्या तिथे डिवायडरला आता नवीन फुलं वगैरे लावत नाही का ते पिवळे पिवळे कागदी फुलं, त्या फुलांचं झाड माझ्याकडे आहे.
हो, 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 हो. हो.
तर त्याचा एक मस्त गुच्छ आला होता, तर मी सकाळी स्वामींना ते पण वाहला डोक्यावर, आणि गुलाबाचे पण फुलं आहेत माझ्याकडे, ते पण वाहले.
अरे वाह! हां. हां.
अक्षरशः दुसऱ्या दिवसपर्यंत ताई ते कागदी फुलांचे पिवळे फुलं असतात ते जशाच्या तसे बघा, एवढं ऊन आहे माझ्या इथं, टीनच आहे वर, तापमान किती असते, पण ते फुलं असे टवटवीत सकाळपर्यंत होते.
बापरे! अरे वाह!
आणि ते गुलाबाचीच फुलं वगैरे सुकून गेले होते. आणि जसं की हिचं माहित झालं तसं मग माझं कुठं लक्ष ते स्वामीतच ना.
हां.
स्वामी धावा, स्वामी धावा, तुम्ही धावा स्वामी, हे काय करायले तुम्ही माझ्या मुलीला एवढ्या दिवसांनी एवढं परेशान करून दवाखाने करून असं राहिलं, मग आता असं कसं करायले तुम्ही.
हो, बरोबर. आई गं! हां, हां.
आणि मग माझ्या मुलगी अशी म्हणे मम्मी काय म्हणे तू पुन्हा गुरुवार करशील म्हणे, दुसरी मुलगी आहे ती, तू येऊन जा ना मम्मी, तिला किती त्रास व्हायला.
हां.
मी म्हटलं ते काही असो बाई, मी अर्धा स्वयंपाक केला, स्वामीला उपाशी सोडून मी येत नाही म्हटलं, काही हो म्हटलं हो.
आई गं! <chuckles>
आणि मग मी ते माझ्या जेवणात लक्ष नाही ताई, मी स्वयंपाक कसा केला, माझ्या पोळ्या करपून करपून अशा झाल्या, काही सांगूच नका ते, माझं लक्षच नाही ना.
अरे बापरे!
मी मुलांसाठी खूप संघर्ष केलेला आहे ताई, त्यांच्या शिक्षणासाठी हे, त्याच्यामुळे मग माझा आणि असंही कोणासाठी पण जीव तुटते माझं, असं काही नाही.
आई गं! बरोबर आहे. हो.
आणि मग नाही का मी ते असं तसं स्वयंपाक केला, मग आता उपवासही सोडला, तसंच तिला फोनवर बोलत बोलत हे करत ते करत ते स्वामीचं जप करा हे कर, अक्षरशः ताई रात्री 2 वाजता झोपले मी, 1:45ला.
हां. हं. बापरे!
हो, 1:45ला झोपले आणि 3:45ला उठले.
कारण मग घरचं आता सगळं आपला पूजा वगैरे आवरून वगैरे जायचं आणि मग आता दवाखान्यात थांबायचं काम पडलं तर पूजा कशी सोडून जाऊ आपण?
लगेच? बरोबर जायचंय. हो. बापरे! किती कमाल आहे तुमची.
हां.
हां.
हो आणि सकाळी मग उठली पाहते तर ते फुलं तसेच. माझ्या मिस्टरांना म्हटलं, "बघा तुम्ही हे बाकीचे फुलं एवढे जाडे असून सुकले," म्हटलं आणि ते फुलं आणि त्याचा माझ्या डोक्यात विचार करून, करून नंतर माझ्या डोक्यात आला 8 दिवसानं का स्वामी म्हटले, की "हे फुल जसं टवटवीत आहे तसं तुझं लेकरू पण टवटवीत राहील."
हां. हं. हां. <laughs> छान.
आहे की नाही बघा हे विचार. नंतर मला 8 दिवसानं लक्षात आलं, की हे असं झालं.
अगदी.
मग तर मग बघा ते तर झालं. मग आता इथून 5:45 वाजता गाडीवर बसले मी. स्वामीचं नाव घेतलं आणि ताई मी ना 25, 27, 28 किलोमीटर काहीतरी पडते ते गाव आमचं उमरखेड.
हां.
तर तिथपर्यंत माझा तारक मंत्र चालू. एक शब्दही माझ्या मिस्टरांना बोलले नाही. त्यांना वाटायला की अंधारामध्ये जंगलात चाललो होतो आपण, हिला भीती वाटायली प्राण्यांची वगैरे.
हां, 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 हां.
ही म्हणायली असेल, मी बोललीच नाही त्यांना. तिथून पुन्हा अजून 20 किलोमीटर पर्यंत दुसरं एक गाव आहे, हदगाव म्हणणार.
हां.
तिथपर्यंत माझं श्री स्वामी समर्थाचा जप चालू. आणि सतत पुन्हा नांदेड येऊपर्यंत म्हणजे असं आपलं घोरकष्टोद्धरण स्तोत्र वगैरे हे मोबाईलवर लावून ऐकणं, थोडं मग मध्ये मध्ये बोलणं.
ओह! हां.
आणि मग एका हॉटेलमध्ये आता मला असं ठरवलं होतं मी, की म्हणजे आपलं व्रत वगैरे होईपर्यंत असं काही खायचं नाही बाहेरचं.
अरे वाह!
पण स्वामींनी माझ्यावरती वेळ आणली, विलाजच नव्हता. तरी पण माझ्या मिस्टरांनी एका हॉटेलवर त्यांना चहा वगैरे घ्यायचा म्हटले, झोप आल्यासारखी व्हायली, तर मग गाडी थांबवली.
हो, हो, हो. हां.
मग मला म्हणले, काही घ्यायचं का? मी म्हटलं काही घेतच नाही. आता जोपर्यंत होते तोपर्यंत करायचं.
हं.
तिथं गेलो तर ताई तिथं दत्तात्रयाचा फोटो.
अगदी बरोबर. आ? <laughs> किती छान.
त्या हो आणि जाताना आम्हाला येते माहूरच्या पैदल वाऱ्या येतात नाही का तिकडनं, सोलापूर इकडनं येतात भरपूर जण.
हो, हो, हो. बरोबर.
ते दिसायला 2-3 लागले आम्हाला ते पैदल वारी येणारे लोक आणि त्यांच्या त्या टेम्पोवर मोठेचे मोठे दत्तात्रयाचे फोटो.
हं.
अरे म्हटलं हे म्हणजे मला प्रचिती बघा तुम्हाला बोलायली तर माझ्या अंगावर एकदम शहारे येऊ लागले.
ओह! खरं आहे, खरं आहे.
मग असं झालं ताई. मग आता बघा गुरुवारी ती ऍडमिट होती, तिला फक्त पेन किलरचं इंजेक्शन 2 तास काम करत होतं.
हं. हां.
2 तासानंतर एवढा असह्य त्रास की ती अशी लोळायला तयार होती, एवढं असं.
बापरे! हां, हां, हां.
आणि नंतर मग मॅडम लोकांना समजेना एवढं मोठा दवाखाना ते तर त्या मॅडम काय म्हणे का म्हणे तुमचं काही कुठला नवस वगैरे राहिला असेल तर करून घ्या म्हणे तुम्ही, म्हणे हे काय म्हणे आम्ही तर पूर्ण देऊ लागलो तर काहीच नाही हे व्हायला म्हणे.
हं.
ताई तिचा गुरुवार आणि शुक्रवार मध्ये त्यांनी 3 सोनोग्राफ्या केल्या ताई,
बरोबर. बापरे!
काहीच दिसेना, रिपोर्ट नॉर्मल, काहीच दिसेना, फक्त थोडं सिस्ट वाटू लागली ओव्हरीला, ते पण नॉर्मल असं एवढं काहीच नाही.
हं. अरे! हं.
मग आता त्यांनी त्याच दिवशी गुरुवारी रात्री 10-11 वाजता त्यांनी स्पेशल डॉक्टर बोलवले पोटाचे. मग त्यांनी चेकअप वगैरे केलं, ते म्हणे काहीच नाही दिसत आहे म्हणे, तुम्ही अजून एक सोनोग्राफी करा.
हां, हां, हां.
मग शुक्रवारपर्यंत 4 वाजेपर्यंत 3 सोनोग्राफ्या झाल्या, काहीच नाही.
हं.
मग ते डॉक्टर मधले स्कॅन करा.
बापरे!
मी म्हटलं मॅडम एक तर एवढ्या परेशानी होऊन आता राहिलं म्हटलं, त्याच्यात तुम्ही स्कॅन म्हणाले, रेडिएशन किती होईल मॅडम म्हटलं त्याचं.
हं. हं.
म्हटलं ताई स्कॅनचे रेडिएशन एवढं म्हणजे पोटाला आताच एवढं कोवळ्याला सहन नाही होणार नाही का ताई.
बरोबर आहे, खरं आहे. हो, हो. खरं,
मी म्हटलं मॅडम तुम्ही काही करा गड्या म्हटलं, आता तुम्हाला तर काही सांगायचं हे नाही, तुम्ही एवढ्या डॉक्टर आहे म्हटलं मोठ्या, आणि तुम्ही कोणाची ओपिनियन घ्या, काही करा म्हटलं, आपण हे नका गड्या म्हटलं, याच्यातून तुम्ही मार्ग काढा, एक तर बाळही राहिलं पाहिजे चांगलं आणि तीही चांगली झाली पाहिजे.
हं. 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 बरोबर आहे, बरोबर आहे.
मग त्यांनी पुन्हा त्या डॉक्टरांना फोन केला, मग ते म्हटले की आपण MRI करू.
हां.
हा MRI करू तर मग आपल्याला माहित पडेल म्हणे, आणि रेडिएशन त्याचे कमी राहते म्हणे. ताई अक्षरशः MRI ला तिच्या मध्ये जाताना आता 1 तास तर लागते ना MRI ला आतमध्ये नेल्यावर.
हो, हो, हो.
तिचे मिस्टर म्हटले मला की मामी तुम्ही जा.
हो, जातोच. हो.
मी म्हटलं मी नको जाऊ, तुम्हीच जा सोबत. एक तर माझी हिंमत पण नाही होऊ लागली आणि हे करतही होती मी हिंमत, पण ज्याचं त्याचं सोबत असलेलं बरं पडते.
हं. बरोबर. बरोबर.
आणि मी बाहेर मग ते पूर्ण स्वामीचे फोटोचे फोल्डर काढले माझ्या ह्याच्यात आणि माझा तारक मंत्र सुरू. मला अक्षरशः बाजूचं काही दिसेना, माणसं माझ्या तोंडाकडे पाहिली की ही बाई करायली काय.
हां, हां.
त्या लॉन मध्ये फिरत माझं ते तारक मंत्र सतत सतत चालू. म्हटलं काय ते दिसून तरी देऊ दे स्वामी महाराज आहे.
अरे वाह!
म्हणजे दिसायलाही तयार नाही ना मॅडम लोकांना, म्हणजे तिच्यावर ट्रीटमेंट करायला काय आहे हेच समजणं गेलं ना.
हो, खरं.
ते ट्रीटमेंट कशाची करतील, ती येऊन जाऊन पेनकिलर द्यायले आणि उपाशी पोटी आहे म्हणून एक बाळासाठी म्हणून सलाईन द्यायले, बाकी काहीच नाही.
समजत नाही. हो. बरोबर. हो.
मग असं हा मग असं तसं ते हे केलं.
काहीच नाही देत. खरं. हां.
मग ते डॉक्टर म्हटले की मी तिथल्या समोरच्या डॉक्टरांना मी बोलून घेतो म्हणे काय आहे ते, म्हणजे ते MRI वाले.
हां, हां. हां.
मग असं गेल्यावर आलो, आल्यानंतर मग मॅडमनं वगैरे पुन्हा मला 8-9 वाजता बोलावलं.
हं. हां.
म्हणे आला म्हणे त्यांचा रिपोर्ट, म्हणे त्यांच्या त्या ओव्हरी पूर्ण पलटी झाली म्हणे.
अय्या!
हो, ओव्हरी सिस्ट आहे म्हणे, तर ती जड झाली नाही का मग. आणि त्याच्या दोघांच्या मधल्या ट्यूब हिची एकदम बारीक असते, जे जॉईंट असते नाही का ते, ती हा पतली असते.
हो. बरोबर. हो, हो, हो. बरोबर. अगदी. हं.
आणि हिच्या घरच्या काही कामाच्या याच्यामध्ये वगैरे ते फिरली म्हणे, म्हणजे पूर्ण पलटी पडली म्हणे.
हां. अय्या!
मग जसं की आपण आता कुठं चिमटा वगैरे घेतला तर मग असं रक्त जमा नाही होत का, तर मग आपल्याला हे पाहावं लागणार आहे म्हणे, हे करून आपलं काय म्हणतो त्याला, कोणती लॅप्रोस्कोपी करून हे आपल्याला, हा लॅप्रोस्कोपी करून हे बघावं लागणार आहे म्हणे का, म्हणजे तिथं रक्त जमा झालं का, काळं निळं पडलं का, जर ते काळं निळं पडलं असेल तर काढून टाकावं लागते म्हणे, नसता त्याचं इन्फेक्शन झालं तर ते आणि मुलाची लेकराची तर काही गॅरंटी आम्ही घेऊ शकत नाही.
हो, हो, हो. बापरे! म्हणजे सगळं चेक करून. अरे बापरे! हो बाई. हो, हो. बापरे, बापरे!
आणि हे त्यांनी मला सांगितलं बघा रात्री 8-9 वाजता सांगितलं.
हो.
आणि पुन्हा अजून बोलावलं त्यांनी 11 वाजता मला.
हो.
म्हणे सकाळी आपल्याला हे आता करायचंच आहे म्हणे, आता 11 वाजल्यापासून याला काही देऊ नका म्हणे तुम्ही खायला वगैरे, आणि सकाळची तयारी आहे म्हणे, आता आम्ही ते प्रोसेस चालू करायलो म्हणे, आणि तुम्ही एवढे एवढे पैसे भरा म्हणे.
हं, हां. हां, हां, हां.
मी म्हटलं ताई, मॅडम म्हटलं त्यांची तिचे मिस्टर तर गेलेले आहे म्हटलं घरी म्हटलं,
हां.
हां.
मी आहे म्हटलं आता, तर करू बघूच म्हटलं काहीतरी, पण तरी पण तुम्ही एकदा विचार करा म्हटलं. आणि ताई प्रत्येक काउंटरवर तिथं हिचाच म्हणजे विषय चालू, म्हणजे बा एवढ्या याच्यानं हे राहिलं तर मग हे झालं कसं, हे पहिलीच केस आहे म्हणे की असं म्हणजे पलटी होणं.
हां, हं. हो. अरे बापरे! बघा.
हो. आणि ह्या पण सांगायला मॅडम एवढं भीती, मी मग माझ्या मुलीला काही सांगितलं ना, आता वाटते ना लेकरांना पण का बा एवढ्या याच्यातून विचार करते नाही का, पैशाचे तर जाऊ द्या हो, पैसा आपणच कमवणार आहोत.
हो. खरं आहे. हो.
पण नंतर मग असं झाल्यानंतर मग पुन्हा अजून मॅडमला रिक्वेस्ट वगैरे केली. मग त्यांनी पुन्हा औषधं लिहून दिले मला रात्री, म्हणे तुम्ही हे हे बोलवा म्हणे.
हो, हो.
मग 2-2:30 वाजता एकदा त्रास झाला ताई तिला रात्री, आणि तिचा त्रास होता आणि तिच्या डोक्यावर हात ठेवून माझं ते हेच चालू, मी सोबत अंगारा पण नेला होता माझं पारायणाचा मी, मग ते सतत सतत तिला लावतच होती.
हां, हां. आई गं! तारक मंत्र. हां. अच्छा. हां.
आणि मी म्हटलं का आता हे डिलेव्हरीच्या वॉर्डमध्येच असल्यासारखं नाही का, आता ते ICU लेडीजच्या दवाखान्यात ते डिलेव्हरी, म्हटलं काही असो स्वामी तुम्हाला बाट असो नसो मला माहित नाही आता ते, मी माझं चालूच देणार म्हटलं.
बरोबर आहे. हो. हां, हां.
आणि आदल्या दिवशी तिला ते मी घोरकोष्ट उद्धारण स्तोत्र नाही का, ते तिला माझ्या तिथं मुलीला वगैरे सांगितलं होतं की तिला एक एक जरी ऐकू घातलं थोड्या थोड्या वेळाला तर तो फरक पडते म्हटलं तिच्यात.
<chuckles> हो, हो, हो. हो, हो. बरोबर.
तर ती म्हणाली की ती दिसत नाही मम्मी, ती ऐकण्याच्या स्थितीतच नाही. अगं काही असो तिच्या कानाजवळ लाव म्हटलं मोबाईल.
हां.
हा. आणि मग काय झालं बघा, मग आता झाली सकाळ झाली, मग ती आली सकाळी 6 वाजता सलाईन वगैरे लावायला मॅडम.
हं. हां.
तर मी म्हटलं मॅडम पहा ना एक वेळा म्हटलं तुम्ही विचार करा ना, तुम्हाला रिक्वेस्ट करायली मॅडम म्हटलं.
हां.
आणि स्वामीला पण ओरडायली मी अशी मनातून अशी चिरकून आवाज द्यायली की स्वामी या लवकर धावा, हे काय बघा.
हो.
मग ताई त्यांनी पुन्हा ठरवलं ते काय म्हणे आपण एकदा अजून कलर सोनोग्राफी करू म्हणे, बघू म्हणे फ्लो वगैरे कसं आहे काय नाही.
हो, हो, हो. खरं आहे, खरं आहे.
मग सकाळी ते गेलो आम्ही तिथं सोनोग्राफीला वगैरे.
हां.
मग ते डॉक्टर म्हणे मी बोलून घेतो म्हणे, व्यवस्थित आहे म्हणे, असं म्हणे.
ओह!
मग हो असं म्हणे. तर मग आम्ही आलो, मग कॅबिनमध्ये मॅडमच्या बोलावत नाही का आपल्याला, मग कॅबिनमध्ये बोलवलं वगैरे.
<unintelligible> हां, हां, हां.
मग त्या मॅडम म्हणे की हे झाले होते म्हणे पलटी, पण आता सरळ आहे म्हणे आणि फ्लोही चांगला आहे म्हणे.
हं. हां. वाह!
आता फक्त म्हणे तुम्ही 1-1.5 महिना तिला सांभाळा म्हणे, जोपर्यंत थोडंसं बाळ मोठं झालं म्हणजे मग ते बाळाच्या जागा तिथली वाढली तर मग ते ओरीला पुन्हा फिरायला जागा नाही राहत म्हणे.
हो, हो. हां. बरोबर.
हा, तर तुम्ही एकदम बेड रेस्ट म्हणे, काहीच नाही, सर्व जाग्यावर द्या म्हणे, फक्त टॉयलेट बाथरूमला वगैरे असं गेलं तर चालते म्हणे, आणि 1-1.5 महिना सांभाळा म्हणे.
हां. हं, हं.
अक्षरशः ताई त्या कॅबिनच्या बाहेर आलो. आता मोठ्या दवाखान्यामध्ये चप्पल वगैरे बाहेर सोडावं लागत नाही का, म्हणजे थोडं साईडला सोडावं लागते ना.
हो.
आता तिच्या 4-5 मजली दवाखाना, हा दवाखाना होता.
हो, आतमध्ये घेऊन जातातच ते.
मग हिच्या हाताला वगैरे हळून धरून मी आणलं तिथपर्यंत, म्हटलं चल चप्पल घाल.
हं.
माझ्याकडं एक कस्टमर आहे लेडीज ताई, त्या त्यांची काही की कॉलर ट्यून आहे स्वामी समर्थची, हा निराकार गुरु गुरु परब्रह्म नाही का, ती मला एवढी आवडते.
अच्छा. हां, हां. हो, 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 हो.
आणि एवढ्यात त्यांचे खूप फोन झाले तर ते सारखं सारखं माझ्या कानावर पडू लागलं. तर मी असं म्हणत होती माझ्या मुलाला की मला पण भैया ती ठेवून दे रे, मला खूप आवडायली ती.
हां, हां, हां. <chuckles>
हा, आणि आम्ही चप्पल घालायलो ताई. एक तिथं 38, हो 30 38-40 वर्षाचा मुलगा म्हणजे माणूसच समजा, त्यांचं कोणीतरी दवाखान्यात होतं आणि त्यानं पुढच्या माणसाला फोन लावला ताई, आणि स्पीकरवर, आता गोंधळ असते नाही का एवढा मोठ्या दवाखान्यात, त्यानं टाकला स्पीकरवर फोन, स्पीकरवर टाकला तर ती रिंगटोन मला ऐकू आली, निराकार गुरु गुरु रे मी चप्पल घालता घालता मी असं आश्चर्यचकित झाली हल्ल्यासारखी.
बरं. हं, हं. हो, हो. हां. आवाज येत नाही. हो. <laughs>
मी म्हणाली डॉली बघ ती रिंगटोन तू ऐकली का? मला असं वाटायला की कालपासून मी स्वामी स्वामी करायला तर मलाच ऐकू येईल काय.
हं. हां.
आणि ते दिसायला माणूस असा कानाला फोन लावलेला. तर ताई त्यानं काय म्हणावं, समोरच्यानं फोन उचलला, ते म्हणायला मी आत्ताच बाहेर आलो, स्वामीची कृपा झाली, सगळं काही ठीक आहे.
हां. हां. हां.
अरे बापरे ताई, एवढे माझ्या दोन्ही डोळ्याला धारा लागल्या म्हणसाल.
<chuckles> बघा.
मी त्या माणसाला हात लावला आणि हात जोडले. मी म्हटलं मला कोणी हसो की काही करो, अक्षरशः स्वामी उभे राहिले ताई तिथं.
हां. खरंच. खरंच ताई.
हो, एवढं डोळ्यात पाणी येत आहे मला तुम्हाला बोलायला पण आता, कारण नाही का खूपच म्हणजे खूप मोठं संकट होतं ते आमच्यावर त्या दिवशीच.
मग? बरोबर आहे. असतंच ताई, कारण शेवटी तब्येतीशी रिलेटेड येतं ना.
हा, आणि हे म्हणजे आपण आता तरी ऐकलं का हो ताई असं पलटी पडलेलं कधी?
नाही ना बाबा.
आणि त्यातल्या त्यात बाळ, त्याच्यात ते बाळ असल्यामुळं किती म्हणजे ऑपरेशन.
कधीच नाही ऐकलं, कधीच नाही. किती टेन्शन.
आणि मॅडमनं असं म्हटलं होतं की लॅप्रोस्कोपी करून पाहू, जर झालं तर ठीक आहे, नाही तर मग आपल्याला ऑपरेशन तर करावंच लागते.
हो ना. बापरे!
मग अनेस्थेसिया दिला, हे दिला, तर मग आपण गॅरंटी असते का सांगा बरं?
बिलकुल नसतं हो ताई, पण केवढं म्हणजे तुमचा जीव खाली वर होत असेल त्यावेळेला.
अरे ते सांगूच नका काय झालं नाही काय नाही. असं म्हटलं स्वामी महाराजा तू धावून आलेस माझ्यासाठी.
अरे बापरे!
आता मला एक अजून विचारायचं होतं ताई तुम्हाला, मी तर 11 गुरुवार हे माझे चालू आहे की नाही का ते दुसऱ्या कामासाठी चालू आहे.
खरंच, खरंच. हां.
आणि मी तेव्हाच म्हणून गेले की मी 11 पारायण करते स्वामींना मुलीसाठी.
हां.
तर मग आता माझं गुरुवारचं व्रत येईन, तर मग हे जर चालू केलं आपण तर मग ते दोन्ही दोन्ही कसं करायचं की नाही करायचं, कसं करायचं?
नाही चालतं ना केलं तरी, फक्त वेळ वेगळी ठेवा.
म्हणजे आपण त्या पूजेतली पोथी उचलून म्हणजे पुन्हाच्या टाइमला वाचू शकतो नाही का?
हो.
का म्हणजे ते दिवस गेला तर पुढच्या दिवसापासून धरू शकतो?
हो चालेल, तसंही केलं चालेल. पण तुम्ही लगेच आताही वाचायला घेतलं तर काही प्रॉब्लेम नाही.
नाही नाही तसं नाही म्हणता. म्हणजे आपली गुरुवारची पूजा असते तर मग आपले 21 अध्याय होते नाही का, ते दुसऱ्या कामासाठी झाले.
हां. हां, बरोबर. हां.
मग असं नंतर मग पुन्हा लगेच अजून हे वाचू शकतो का?
वाचू शकतो ताई.
हो का? माहिती त्याच्यासाठीच राहिलं हो माझं, कोणाला विचारू.
आता एका वेळेला 2-2, 3-3 प्रकारच्या सेवा करतात.
हो का?
हो.
मी म्हटलं जमते नाही जमते नाही, तर माझं आतापर्यंत सुरू झालं असतं.
हो. नाही जमतं, जमतं. मी शेअर करते हां ताई.
हा ठीक आहे.
श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ ताई.
श्री.
वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, तुमचेही असेच काही अनुभव असतील तर या दिलेल्या नंबरवर रात्री 9 ते 10 ह्या वेळेमध्ये तुम्ही शेअर करू शकता. श्री.